कधीकधी आयुष्यात असा क्षण येतो जिथे शब्द थांबतात, श्वास जड होतो आणि मन एकच प्रश्न विचारत राहतं, आता माझं काय होणार? तेव्हा कुठून तरी अतिशय शांत, अतिशय प्रेमळ पण प्रचंड सामर्थ्यशाली असा आवाज येतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे फक्त शब्द नाहीत, हे ईश्वराचं वचन आहे, हे आश्वासन आहे आणि लाखो भक्तांच्या जीवनात अनुभवलं गेलेलं सत्य आहे. आज आपण या एका वाक्यामागील अर्थ, गूढ भाव आणि भक्तांच्या जीवनातील अनुभव मनापासून समजून घेणार आहोत. भिऊ नकोस म्हणजे नेमकं काय? भीती म्हणजे फक्त अंधाराची नाही, भीती म्हणजे फक्त मृत्यूची नाही. भीती असते अपयशाची, अपमानाची, भविष्याची, आजाराची, एकटेपणाची आणि सर्वात जास्त आधार हरवण्याची. भक्त देवासमोर उभा असतो, पण मनात मात्र वादळ सुरू असतं आणि तेव्हा देव म्हणतो, भिऊ नकोस. स्वामी म्हणतात, तुझ्या अश्रूंना मी पाहतोय, तुझ्या वेदना मला कळतात, तू एकटा नाहीस. मी हा शब्द कोणाचा आहे? हा मी कोण आहे? श्रीरामाचा, श्रीकृष्णाचा, श्री शिवाचा, स्वामी समर्थांचा, आई भवानीचा, गणपती बाप्पांचा. देव वेगळ्या रूपात असू शकतो, नाव वेगळं असू शकतं, पण भाव एकच असतो, पाठीशी उभा राहणारा. ईश्वर पुढे नाही उभा राहत, तो पाठीशी उभा राहतो. कारण पुढे उभा राहिला तर भक्त घाबरतो, पाठीशी उभा राहिला तर भक्त निर्धास्त होतो. पाठीशी आहे म्हणजे काय? संकट येऊ देणं नाही, अडचणी टाळणं नाही, वेदना कधीच होणार नाहीत असं नाही. पाठीशी असणं म्हणजे संकटात हात न सोडणं, अंधारात दिवा होणं, पडल्यावर उचलणं आणि हरल्यावरही सोबत राहणं. देव कधीच म्हणत नाही तुला अडचण येणार नाही. तो म्हणतो, अडचण आली तरी मी तुझ्या पाठीशी आहे. यासाठी आपण महाभारतातील उदाहरण पाहूया. कुरुक्षेत्रावर अर्जुन थरथरत उभा आहे, हातात धनुष्य आहे, पण मनात भीती आहे. तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, क्लैब्यम मास्म गमः पार्थ, भिऊ नकोस अर्जुना. अर्जुनाचं युद्ध बाहेरचं होतं, पण आपलं युद्ध आतलं आहे, मनाशी, परिस्थितीशी आणि नशिबाशी. पण श्रीकृष्ण आजही तेच सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एका भक्ताने सांगितलेला खरा अनुभव. माझं सगळं संपलं होतं, नोकरी गेली, घरात आजार, कोणाकडूनही आधार नव्हता. एक दिवस डोळे मिटून रडत होतो आणि मनात एकच वाक्य घुमलं, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या क्षणापासून परिस्थिती लगेच बदलली नाही, पण माझी भीती गेली आणि भीती गेली तेव्हाच विजय सुरू झाला.
देव उशिरा येतो का? नाही, देव कधीच उशिरा येत नाही. तो येतो तेव्हाच जेव्हा आपली शक्ती संपते. कारण तो आपल्याला शिकवतो, आधी स्वतः लढ, नंतर मला हाक मार. आणि जेव्हा आपण पूर्ण शरण जातो, तेव्हा तो म्हणतो, आता शांत रहा, मी तुझ्या पाठीशी आहे. आज हे वाक्य तुमच्यासाठी काय सांगतं? आज जर तुम्ही खचलेले असाल, थकलेले असाल, हरल्यासारखं वाटत असेल किंवा आयुष्य संपल्यासारखं वाटत असेल, तर हा व्हिडिओ योगायोग नाही, हे ईश्वराचं थेट वचन आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. डोळे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, देवा, मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. कारण जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा देव जवळ येतो. जेव्हा सगळे हात सोडतात तेव्हा देव हात धरतो. आणि तेव्हा तो हळूच म्हणतो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जय जय स्वामी समर्थ.